नमस्कार. आता हिम्मतकाकांनी स्वतः सांगितलेलं असतं की ही पार्वती नाही, ही दुसरीच कोणीतरी आहे. त्यामुळे आता ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता सुमित्रा त्या खोट्या पार्वतीजवळ येते आणि म्हणते, बोल कोण आहेस तू आणि इथे का आली आहेस, कशासाठी आणि तुला इथे यायला कोणी सांगितलं, कोणी पाठवलं तुला इथे, बोल पटकन, नाहीतर मी आता पोलिसांना बोलवते, तुला पोलिसांच्या ताब्यात देते. तेव्हा आता खोटी पार्वती घाबरते आणि म्हणते, सांगते सांगते मला इथे कोणी बोलवलं, मला इथे या ऐश्वर्याने यायला सांगितलं होतं, तिने मला या कामासाठी ती मला पैसे देणार आहे, म्हणूनच मी पैशासाठी तयार झाली. तिने सांगितलं की खोटी पार्वती म्हणून रणदिव्यांच्या घरी यायचं, जानकीच्या सासूची ॲक्टिंग करायची आणि जानकीला त्या घरातून घराबाहेर काढायचं आणि प्रॉपर्टीचे पेपर आम्हाला द्यायचे, प्रॉपर्टी आमच्या माझ्या नावावर करायची. हे सगळं काम करण्यासाठी ती मला पैसे देणार आहे. ते ऐकून सुमित्रा, नाना, ऋषिकेश, जानकी सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता सुमित्राला खूपच राग येतो. सुमित्रा तिच्यावर, पार्वतीवर हात उचलते आणि म्हणते, एवढं पण तुला कळत नाही का गं, पैशासाठी तू एवढं खालच्या थराचं काम करायला निघालीस. आता सुमित्रा म्हणते, सोडणार नाही मी तुला, माझ्या संसारावर वाईट नजर ठेवतेस तू, आता मी तुला पोलिसांच्या ताब्यात देते. तेव्हा खोटी पार्वती सुमित्राचे पाय धरते आणि म्हणते, प्लीज असं करू नकोस, प्लीज, तुझा आणि माझा काही संबंध नाही, मी तुला ओळखत पण नाही, पण मला हे करायला सांगितलं होतं म्हणून मी पैशासाठी करते, बाकी काही नाही. मला पैशाची गरज आहे म्हणूनच मी हे काम करायला तयार झाली, बाकी काही नाही. मला हे सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. आता सुमित्रा ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तू माझ्या घराच्या वाईटावर उठली आहेस, तू वाईट आहेस, या घराच्या वाईटावर उठली आहेस हे मला आधीच माहीत होतं. मला वाटलं आता तरी तू बदलली असशील, पण नाही, तू बदलूच शकत नाही. तुला या घरात मी आणली, या घरात तुला मी आणून मोठी चूक केली. माझ्या मुलासाठी मी तुला इथे आणली आणि तू माझ्या डोक्यावर बसायला निघालीस, माझ्या डोक्यावर सवत आणून ठेवलीस, या घराची स्वतःकडे मालकी घ्यायला निघालीस, माझ्या जानकीला घराबाहेर काढायला निघालीस. अगं तुला काय वाटलं की तुझा हा प्लॅन सक्सेसफुल होईल? अजिबात नाही. आता तर या घराबाहेर तू आणि तू आणलेली ही खोटी पार्वती दोघीही जाणार आहात. आता ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या सुमित्राचे पाय धरते आणि म्हणते, आई आई मला माफ करा, माझं चुकलं, मी असं करायला नको होतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, चूक नाही, तू गुन्हा केला आहेस, तुला आता शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, काय रे सारंग, हे तुला माहीत होतं? तेव्हा सारंग काहीच न बोलता खाली मान घालून उभा राहतो. तेव्हा नाना बोलतात, तो तर काय बायकोचा बैल आहे, त्याला माहीत असल्याशिवाय तो गप्प आहे, नाहीतर तो अजूनपर्यंत काहीतरी बोलला असणार, तोच तर मदत करत असणार हिला.
आता सुमित्रा म्हणते, आता बास झालं, आता कुणी या विषयावर काही बोलणार नाही. आता ऐश्वर्याला मी या घराच्या बाहेर काढणार म्हणजे काढणार, कारण ती माझ्या घराच्या वाईटावर टपलेली आहे. आणि सुमित्रा ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. सारंग काहीच बोलत नाही, कारण सारंगला माहीत असतो जर मी मध्ये बोललो तर आई मलासुद्धा घराच्या बाहेर काढेल. म्हणून चोंबडीपणा करणारी आजी आणि सारंग दोघेही गप्प असतात आणि सुमित्रा ऐश्वर्या आणि खोट्या पार्वतीला दोघींनाही घराबाहेर काढते. आता जानकीला तर मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.